येना पुढे काही चालणार नाही.
चालणार नाही?
मी रावाले तयार नाहीये.
बापरे.
हा.
रावाले नाही?
बिलकुल नाही.
आज कधी जाशील ते दहावी रोजी पितृपट्टी नाही कारण होई. रावावर नाही म्हणे.
हा?
तुला दावा करता सुद्धा.
रावानी म्हणजे नाही, दुसरा भेटी घ्या.
रावाने नाही म्हणताय.
नाही, नाही. तुले सोडीस आणि दुसरा करना शे.
दुसरा भेटी जाय.
मला सोडीस नाही.
हा.
दुसरा करना है.
हा.
मग?
मग म्हणे कोई बात. हो महाराज.
बाई, हो, कोण फिटिंग नाही रे? बाईने पोय भरता का बाबानी भरता?
ते कोणी भरतायस रे?
जाते माहेराला.
जाते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला,
जाते माहेराला, जाते माहेराला.
सुदाम महाराज.
बोला.
तुमचा असला चिलकायचे. पण मन बापले कधी काय बोलली बिलली ते बिलकुल चालत.
फक्त मोठा चांगला आहे. माझ्या मुलाचे तीन सासरे, दोन वाईट आहेत खरे. एक आहे गरीब
बिचारा, बिचारा.
कोणता सासरा?
कोणता?
एक रज आणि एक तम, या दोन्ही नालायक. सत्वगुणी सासरा, जेनामा सत्वगुण आहे, त्याले भगवंतानं नामस्मरण, भगवंतानी पूजा आणि घरात चांगलं वागणं आणि सात्विक माणूसले माहिती आहे. जाते माहेराला मी, जाते माहेराला.
जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला, जाते माहेराला.
देर येत बनावाला सहा देर. बर का महाराज, इतना नालायक, इतना नालायक, याचं वागणं चांगलं नाहीये.
तकदीरवाली की तुले सहा देर जाते ना बाई, एक एकच देर.
त्याचे बी राहू दे पण ते.
ते एक एक आहेत ना, बर का, इतला चौदश्या एक राहणार बर का महाराज. यसले हाल धरू, आता सुरत येन येना येना चोप देत त्या बघा.
हाल धरू.
हाल धरू परब.
काय नाही बाबू.
नंदीवर बरीच दया होई राहिली भाऊ.
या भावनाने आमले ना या नंदातले सहा नंदा आहे, सहा नंदा.
यांनी सासूले काय देतू, सासूले काय देतू, यांनी कोणीच लागत नाही ती.
अहो, सहा नंदाच ना बर का, सगळ्यात मोठा आहे, पण अहो बी नालायक आणि नंदा बी नालायक.
बटा नालायक. आणि आधी कीर्तन नाची राही. आता काय बटे नाही नालायक.
चार नंदा बर का, पण पाचवी नालायक.
नाही, तू या दारोडान पाडे, तुझ्या नंदा बी भुली गेली, चारच येते, सौ सांगी राहिली.
अशा मनाच्या तृष्णा कल्पने
घात केला या चौघ्या जणी.
सुदाम महाराज, या चारी स्त्री एक रोज
कधी राहते पेट्रोल टिपडी लई जात नाही.
तू तर शेवटी नालायक.
ही आमची
भारतनी संस्कृती.
तुमनी माय, तुमनी मायले बोलसू मी, कारण तिनं वागणं चांगलं नाही. बरं का महाराज? माया सासू मोठी दांगडी,
दांगडी, दांगडी.
तिला प्रपंचाची मोठी गोडी,
गोडी, गोडी.
येता जाता माई दे थापडी. बर का? तुमले आजपासून पांडुरंगनी शपथ.
पांडुरंगी चप्पल म्हणे, चप्पल.
नाही, पांडुरंगनी शपथ, सौगंध, ह्या वाईट रस्ताले जाऊ नका.
मी कधी नाही गो, त्या रस्ताना काय होई?
हा, नवीन बनाव रस्ता लागी ते.
मग बटा चांगला रस्ता जातील, मग चौना कसा जाई?
लवकर मरी ना मग, लवकर जाई.
कबीरजी महाराज म्हणेले, करम तेरे ऐसी मुक्ताबाई गाजली, साधू संतांची शरण गेली, जाऊन मिळाली मोर जाते मायेराला मी.